मित्र हो, तब्बल अकरा वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या खुनाचा निकाल आज पुणे येथील सेशन कोर्टामध्ये जाहीर झाला. या निकालानुसार ज्यांनी डॉक्टर दाभोळकरांच्यावर गोळ्या झाडल्या ते शरद कळसकर आणि सचिन अंदुरे यांना जन्मठेपेची शिक्षा आणि पाच लाखाची पाच लाखाचा दंड प्र दोघांनाही ठोठावलेला ठोठावण्यात आलेला आहे. आणि या खून खटल्याचे म्होरके असलेले वीरेंद्र तावडे आणि हिंदू विधिज्ञ संघटनेचे प्रमुख असलेले संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे यांना मात्र सबळ पुराव्याअभावी निर्दोष सोडण्यात आलेले आहे. न्यायालयाने दिलेल्या या निकालाचा आम्ही संघटना म्हणून आदरच करतो, परंतु खूप विलंब झाला त्याबद्दल खेदही व्यक्त करतो. न्यायालयाने दिलेल्या निकालाच्याबद्दल महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती अजिबात समाधानी नाही आहे. या निकालातून असे दिसून येते की तपास यंत्रणा मुख्य सूत्रधारापर्यंत पोहोचलेली नाही आहे. त्यानंतरचे जे सूत्रधार आहेत त्यांच्याबद्दलचे पुरावे किंवा तपास यंत्रणेतील जे घटना आहेत त्या तपास यंत्रणेने मिळवण्यामध्ये कमी पडली किंवा ते राजकीय दबावाखाली बळी पडले असा असा आम्हाला शंका वाटतं. निकालाची प्रत मिळाल्यानंतर मात्र त्याच्याबद्दल संघटनेच्या वतीने काय करता येईल यावर सामोपचाराने विचार करून पुढची कार्यवाही ठरवता येतील येईल. परंतु ज्या तीन व्यक्तींना निर्दोष सोडण्यात आलेला आहे त्यांच्याबद्दल त्यांना खरे सूत्रधार त्या ह्याच्यातले घटनेमधले अस असल्यामुळे त्यांना शिक्षेपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही शासनाची आणि तपास यंत्रणेची आहे. आम्ही शासनाला याबद्दलचा शासनाने याबाबत उच्च न्यायालय या उच्च न्यायालयात जावं आणि याबद्दलचे पुरावे आणि पुन्हा फेरतपासणी करून पुरावे जमा करण्याचं जमा करून यांना खऱ्या अर्थानं शिक्षेपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी त्यांनी स्वीकारावी, अन्यथा त्यां याबद्दलची त्यांची भूमिका स्पष्ट करावी अशी आमची संघटनेची मागणी आहे. धन्यवाद.